अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावर तालुक्यातील तराडीजवळ 9 जून रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास प्राध्यापकावर गोळी झाडल्याची घटना घडली आहे. परिसरात गोळीबार झाल्याचं समजताच तालुक्यात खळबळ उडाली आहे. या घटनेत प्राध्यापकाला एक गोळी लागल्याने गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर शहरातील इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहेत. दिनेश रमेश पटेल, राहणार भरवाडे, हल्ली मुक्काम श्रीकृष्ण कॉलनी, निमझरी नाका, shirpur असे जखमी झालेल्या प्राध्यापकाचे नाव आहे. ते शहरातील SPDM महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत असून ते 9 जून रोजी MH 18 AD 7310 या क्रमांकाच्या डिस्कवर दुचाकीने शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरीजवळ असलेल्या सुलवाडे येथे त्यांच्या बहिणीला भेटण्यासाठी गेले होते. दरम्यान अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाने shirpur येथे परत येत असताना तराडीजवळ मागून दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी गोळीबार करून ते पसार झालेत. त्यात एक गोळी कमरेजवळ लागल्याने ते जखमी झालेत. त्या अवस्थेत तराडीपर्यंत दुचाकी नेत ग्रामस्थांना घडलेली हकीकत सांगितल्याने ग्रामस्थांनी शहरातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती मिळताच Shirpur DYSP Bhagwat Sonawane, Shahada DYSP Datta Pawar, Shirpur शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी, सारंगखेडा शहादा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. पुढील कार्यवाही पोलीस करीत आहेत.